लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एका घटस्फोटित महिलेला घर विकत घेण्यासाठी तिच्याकडून वेळोवेळी तब्बल वीस लाख रुपये घेण्यासोबतच विवाहाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध प्रस्थापित करणाऱ्या संशयिताविरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार संशयित गिरीश सुहास डिंगणकर याने फसवणूक केल्याची तक्रार एका घटस्फोटित महिलेनं अंबड पोलीस ठाण्यात केली आहे. पीडित महिलेची संशयित गिरीश डिंगणकर याच्याशी फेसबुकवरून मैत्री झालेली होती. यावेळी संशयितानं माऊली लॉन्स येथील गुलमोहर कॉलनीतील बंगला क्रमांक बावीस हे त्याचे राहते घर एक कोटी वीस लाख रुपयांना विकायचे असल्याचे सांगत महिलेकडून वेळोवेळी वीस लाख रुपये घेतले. या घर खरेदी विक्रीच्या व्यवहारामुळे दोघांमध्ये नियमित फोनवरनं बोलणे आणि प्रत्यक्ष भेटी होऊन दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. त्यातून संशयितानं महिलेला लग्नाचे आणि तिच्या पाच वर्षीय मुलीचा सांभाळ करण्याचे आश्वासन देत महिलेचा विश्वास संपादन केला. त्यामुळे तक्रारदार महिला संशयितासोबत तिच्या पाच वर्षाच्या मुलीसह राहत होती. या दरम्यान तिने वारंवार लग्नाचा तगादा लावला, तसेच घराचा व्यवहार पूर्ण करण्याची देखील मागणी केली. मात्र संशयिताचे आणि महिलेचे लग्नाच्या कारणावरून आणि घराच्या खरेदीवरून वादविवाद होऊ लागले. तसेच दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या कालावधीत संशयितानं लग्नाचे आमिष दाखवून महिलेसोबत वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवून देखील विवाहास टाळाटाळ केली. तसेच गुलमोहर कॉलनी येथील राहत्या घराच्या विक्री व्यवहारात ठरलेल्या एक कोटी वीस लाख रुपयांपैकी वीस लाख रुपये रोख स्वरूपात घेऊन फसवणूक केल्याचा आरोप महिलेनं तक्रारीत केलेला आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात संशयिताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास आता पोलीस करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.